नमस्कार दादा, चालू का तुमचं जेवण बिवण? एक कशा उठ. हम्म. हो, चपाती. हो, तू खा ना, तू खा बिस्किट. इथं कशा असं बस इथं. हम्म. काय पिलू, मोबाईल पण पाडते.
हॅलो, नमस्कार. हाय अमित दादा, नमस्कार. सुरेश दादा, हाय, नमस्कार. ओम साईराम अमित दादा, ओम साईराम. झालं का जेवण वगैरे? संजय हाय, नमस्कार. सपना.
Mama, Ma, Deba,
no. हम्म. हो, डब्बा.
Bataka.
हम्म. शांत बस. गप की. खाली बस इथं. उठीत ना. खा तू, खा. तिथे बस आणि खा दादा तिथं. इथे बस ना. बिस्किट पटपट खा.
नाही. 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 नाही.
खा ना. खा. अशोक दादा हाय, नमस्कार.
प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. ना पिलो. जेवण झालं का? हो अशोक दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? नमस्कार मॅडम. नमस्कार दादा. ए खाली बस, बस मग खा. का खातोस ते पण सगळं खातोस वाटतं. किरण दादा नमस्कार ताई, like done, thank you Kiran दादा. कोण आहे? माझी मुलं आहेत. किरण दादा धन्यवाद. पाऊस वगैरे आहे का किरण दादा? जेवण झालं का? नाव कशाला बदललं? किरण दादा जे नाव आहे तोच ठेवला. पहिला सुरुवातीला जे I D open केली ना, I D open केली किरण दादा, तोच नाव होतं माझं, तेव्हाच नाव तसंच ठेवलंय मी. चॅनलला प्रॉब्लेम यायला लागलाय म्हणून जो I D होता दुसऱ्याच्या नावाचा तोच I D आहे. जेवण झालं का? हो. पाऊस नाही बरं, ओके ताई. हा ना किरण दादा, चॅनलला प्रॉ चॅनलवरती म्हणजे कसं वेळ जो चॅनल होता त्याच्यावरच व्हिडिओ ओपन केले ना मी, चालू केले ना, मग जरा कन्फ्यूज होतात ते, म्हणून तो आहे तोच I D ठेवला बरं. Like done, thank you Vijay दादा. बरं नमस्कार दादा. अं, ताई आज माझी मैत्रिणीचा हो का? बरं बरं किरण दादा. हो हम्म. हो का, छान आहे डी पी किरण दादा.
आपलं खूप काळजी, आपल्या खूप जवळची व्यक्ती आहे. हो का? बरं बरं बरं. हो. हां. आर जे आर सी दादा नमस्कार नमस्कार. लाईक केल्या, धन्यवाद आर जे दादा. आर सी दादा, तुमचं नाव तरी सांगा काय दादा? ओळख ताई. हो, ओळखलं आहे दादा, ओळखलं आहे. भावाला बहीण ओळखणार नाही असं होतं का दादा? सांगा बरं. खाना मी ये नाही तर खाना. इथे बस, इथे बस आणि खा. हाय, नमस्कार पाटील दादा. अनिकेत, अनिकेत पहिल्यांदाच असे कमेंट केली रे का रे अनिकेत? चांगल्या चांगल्या कमेंट करायचं आणि आता अशी कमेंट केली होतीस का? चंद्र हाय, नमस् हाय हॅलो दादा, नमस्कार वाघमारे. अशोक दादा हाय, नमस्कार.
का
रुमायना हात बीत फूस, खातो पितो तरी व्यवस्थित राहा. वैदी साहेब नमस्कार. नमस्कार पवार. अशोक सॉरी. हो का?
हो का अशोक दादा? हो विजय दादा, जेवण झालं माझं. प्रदीप दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण प्रदीप दादा? पाऊस पाणी आहे का? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हो का दादा? चलो पी. दीपक दादा हाय, नमस्कार. झालं का दीपक दादा जेवण तुमचं? नमस्कार ताई. नमस्कार दादा. बोल ना बाळा, थांब. अं, सचिन दादा, तुमचं गाव कुठे? सचिन दादा, माझं गाव रत्नागिरी आहे. दीपक अं, संतोष दादा हाय, नमस्कार. संतोष दादा, झालं का जेवण? आता चहाचा वेळ झाले. हो का? बरं अशोक दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक डन करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हो तुमचं, हो माझं पण झालं दादा. ए बाहेर जाऊ नको, पाणी इकडे, इथे बस, इकडे यायचं. चहा नाही झाला अशोक दादा, आताच पिलूला मोठ्याला शाळेतून आणलं. आज शनिवार आहे ना, बारा ते तीनची शाळा होती, बारा ते बारा ते तीन, तर आत्ताच घेऊन आले. विनोद दादा हाय, नमस्कार. झालं का चहा पाणी? आकाश दादा जय भीम, जय शिवराय. मयुरीताई लाईक डन ताई. आकाश दादा डेरे पी. आकाश दादा काय म्हणताय? अं, दीपक दादा प्लीज मराठीमध्ये करत दादा तुम्ही खूप ताई. हो का दादा? दीपक दादा मराठीमध्ये कमेंट. ओळखले का ताई? हो ना संतोष दादा, ओळखलं ना. ओळखलं नाही कसं, ओळखलं आहे. गोडबोले, गोडबोले दादा नमस्कार. या ना दादा. गोडबोले दादा, चहा पाणी झालं का? कुठून आहात ताई तुम्ही? विनोद दादा मी रत्ना सॉरी गोविंद दादा, मी रत्नागिरीवरून आहे. अशोक दादा वय काय आहे? माझं वय बत्तीस आहे. चल बाय बाय ताई. ओके आकाश दादा, काय झालं? थांबत नाही लाईव्हला, काय झालंय ताई? काय करता तुम्ही? दीपक दादा हाऊस वाईफ आहे.
प्लीज एवढं जण तुम्ही लाईव्हला आहात आणि लाईव्हला लाईक खूप कमी आहेत, तर प्लीज लाईव्हला लाईक करा तुम्ही सगळ्यांनी. संजय दादा हाय, नमस्कार. तुम्ही कुठे राहता? संजय दादा रत्नागिरीमध्ये. पाऊस पाणी आहे का संजय दादा? हो आर सी दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? म्हणजे शिवदादा हाय, नमस्कार. हॅलो, इकडे ये. कुठून आहात तुम्ही? दत्तू दादा, मी रत्नागिरीवरून आहे दादा. आणि तुमचे नाव खूप सुंदर आहे. अं, लहान आहे कोण? अशोक दादा लहान आहे का? लेकरांचं विचारताय का? प्लीज लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी, मराठीमध्ये कमेंट करा. चॅनल जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पिल्लू इकडे. छान आहे. छी, तूच खा. नको, तू इकडे, तू ये इथे बस. ए, अभ्यास करायचा नीट कर. क्लासमधला अभ्यास केलास? नीट अभ्यास बसून कर. बघ बघ. हां, संपलं? हो काय? बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं घर. हो, बाहेर नाही जायचं. चल ये आतमध्ये, आतमध्ये ये. गपकी.